एचएम राहकमाता न्यूज मिरज रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म नंबर दोन वर भंगार गोळा करणाऱ्याचा निर्गुण खून मिरज रेल्वे स्थानकात भंगार गोळा करणाऱ्या दोघांच्या भांडणात एकाला ढकलून दिल्याने प्लॅटफॉर्मवर डोके आपटून सतीश मोहिते वय वर्ष बत्तीस राहणार कोल्हापूर याचा मृत्यू झाला आहे प्लॅटफॉर्म दोन वर सोमवारी रात्री नऊ वाजता हा प्रकार घडला खून प्रकरणी रेल्वे पोलिसांनी एका संशयिताला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे मृत सतीश मोहिते हा मिरज रेल्वे स्थानकात भंगार बाटल्या गोळा करून तेथेच राहत होता सोमवारी रात्री नऊ वाजता सतीश मोहिते याचा दुसऱ्या एका भंगार गोळा करणाऱ्यासोबत दारूच्या नशेत वाघ झाला असल्याचे कळते आहे यावेळी त्यास ढकलून दिल्याने प्लॅटफॉर्मवर डोके आपटून सतीश याचा जागीच मृत्यू झाला या घटनेची माहिती समजताच लोहमार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शव विच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला या घटनेबाबत मिरज लोहमार्ग पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरा सुरू होते याबाबतचा पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करीत आहेत